नमस्कार, मी डॉक्टर हरिराम भांडे, आरोग्य जिल्हा अध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी, अमरावती. आज आम्ही सर्व समस्त नागरिक श्री गुरु गजानन धाम, रेवसा, अमरावती येथे वारंवार वीज पुरवठा खंडित आहे. काल परवापासनं 2 दिवस झाले वीज पुरवठा नाही आहे. लहान मुलं आहे, गर्भवती महिला आहे, त्यांना वीज पुरवठा खंडित असल्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही आज 50 ते 60 लोक MSEB office Walgaon येथे आलो आहे. या पॉवर स्टेशनला कुठलाही अधिकारी हजर नाही आहे, गैरहजर आहे. इथे विचारणा केली असता फक्त अटेंडंट आहेत आणि साहेबांना फोन लावले तर साहेब एकही फोन उचलत नाही. वारंवार फोन केले, कोणी वायरमन आहे, वायरमनला 10 वेळा, दिवसातून 100 वेळा फोन लावावा लागतं, एकही रिप्लाय नाही. मागच्या वेळेस आम्ही 50-60 लोक येऊन निवेदन दिलं, तेव्हासुद्धा यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही, उपाययोजना केली नाही. वारंवार लाईन जातो, याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कारण आम्ही MSEBला नेहमी सहकार्य करतो, वारंवार वीज बिल भरतो, यांना मदत करतो, पण हे लोक आमचे हाल करत आहे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर जिल्हास्तरीय मोठ्या प्रकारचं आंदोलन छेडू, असा मी जाहीर इशारा देत आहे. महिलांना विचारा, विचारा थोडंसं एखादा.
तुमची प्रतिक्रिया?
बोला ना काय.
बोला.
आम्हाला खूप त्रास होत आहे दिवस रात्र आणि ही कालपासूनच नाही तर रोजच तीन चार टाइम लाईट जातच आहे.
आमचे बिलं पूर्ण क्लिअर असूनही आम्हाला त्रास देत आहे.
लहान लहान बाळ आहे तरी कृपा करून लाईट व्यवस्थित चालू करा.
पाणी पण नाही आहे आम्हाला प्यायला कालपासून.
हो ना. काल 7 वाजतापासून लाईन गेली, तर अजून आली नाही आहे.
लाईनचा आणि लाईनचा काही संबंध नाही.
काल 6 वाजतापासून वीज पुरवठा खंडित आहे. या लोकांना कॉल केले तर हे साधे फोन उचलत नाही. जास्त त्रास झाला यांना कॉलचा की हे स्विच ऑफ करून ठेवतात मोबाईल. आणि यांना म्हणजे यांना असं वाटते की गजानन धाममध्ये माणसं सोडून जनावरं राहतात. यांनी एक दिवस आमच्या गजानन धाममध्ये येऊन राहून परिस्थिती पाहून यांनी त्याच्यावर हे करावं, कारण यांना साधे स्विच ऑन स्विच ऑफ करायचं जीवावर येतं. आणि आज जे आलो आहे ते इथेच नाही तर याच्या वरच्या ऑफिसला पण जाऊन आम्ही हे निवेदन देऊ.